प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता। ॐ।
माता दी, जय माता दी, जय अम्बे माँ, जय गौरा मैया की जय हो, जय माता दी। श्री दुर्गा गायत्री मंत्र। ओम महादेवी विधेय दुर्गाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम महादेवी विधेय दुर्गाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम महादेवी विधेय दुर्गाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। श्री दुर्गा चालीसा। नमो नमो दुर्गे सुखकरणी, नमो नमो अंबे दुःखहरणी. निरंकार हे ज्योती तुम्हा तीन लोक फैली उजारी. शशी ललाट मुख महाविशाल नेत्र लाल बुकिल विकराला. महिमा वर्णन जाण. दुर्गा चालीसा प्रेमयुत गवही से नरनित्य सुख संपत्ती पावे विविध होई सदा कृतकृत्य. श्री दुर्गा जी की आरती. जय अंबे गौरा मैया, जय श्यामा गौरी. तुमको निशिदिन धावत हरि ब्रह्मा शिव. मांग सिंदूर विराजत टीको मुंगमत को उज्ज्वल से दो नैना चंद्रबदनी को कनक समान कलेवर मैया तेरे गुण गावे मनवंचित फल पाया. दुर्गा शतराम वाली सती साध्वी भवप्रीता भवानी भवमोचिनी आर्या दुर्गा जया आद्या त्रिनेत्रा शूलधारिणी पिनाकधारिणी चित्रा चंद्रघंटा महातपा मन बुद्धी अहंकार चित्तरूपा चित्ता चित्ती सर्वमंत्रमयी सत्ता सत्यानंदन स्वरूपिणी अनंत भविनी भाव्या भव्या अभव्या सदावती शांभवी देवमाता चिंता रत्नप्रिया सर्वविद्या दशकन्या दशयज्ञ विनाशिनी अपर्णा अनेकवर्णा पाटला पाटलावती पटांबर परिधाना कलमंज रंजिनी अमे विक्रमा कुरा सुंदरी सुसुंदरी वनदुर्गा मातंगी मातंग मुनिपूजिता ब्राह्मणी महेश्वरी ऐंद्री कुमारी वैष्णवी चामुंडा वाराही लक्ष्मी पुरुषाकृती विमला उत्कृष्टी ज्ञाना क्रिया नित्या बुद्धिदा बहुला बहुलप्रेमी सर्व वाहन वाहना निशुभम शुभम हननी महिषासुरमर्दिनी मधुकैटभहंत्री चंडमुंड विनाशिनी सर्व असुर विनाशा सर्व दानव घातिनी सत्या सर्वस्त्रधारिणी अनेक शस्त्र अस्त्रा अनेक अस्त्रधारिणी कुमारी एक कन्या केशरी युती यती अप्रौढा प्रौढा वृद्धमाता बलप्रदा मोहोदरी मुक्तकेशी गोरूपा महाबला अग्निज्वाला रौद्रमुखी कालरात्री तपस्विनी नारायणी भद्रकाली विष्णुमाया जलोदरी शिवदूती कराली अनंता परमेश्वरी कात्यायनी सावित्री प्रत्यक्ष ब्रह्मवादिनी सर्वशास्त्र. माँ दुर्गा के चेटक मंत्र विपितनाश शुक्केले शरणागतिनाथ परित्राण परायणे सर्व स्त्री हरिदेवी नारायणी नमस्तुते. आरोग्य सौभाग्य प्राप्ती तथा रक्षाय देही सौभाग्य रोगे मदेही म परम सुख मदे रूप देही जय देही यश देही विष जाई दुर्गाय नमः. ओम दुर्गाय नमः. ओम दुर्गाय नमः. कालिका मंत्र ओम क्रीम कालिके नमः. ओम क्रीम कालिके नमः. ओम क्रीम कालिके नमः. चामुंडा का मंत्र ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच्चय नमः. ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच्चय नमः. ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच्चय नमः. जय माता दी, जय अम्बे माँ, जय गौरा माँ की जय हो. जय माता दी, जय माँ शेरावाली की जय हो. जगदम्ब जगदम्ब जगदम्ब. जय माता दी, जय माता दी, जय अम्बे माँ, जय अम्बे महालक्ष्मी माते की जय. श्री महालक्ष्मी महात्म्य. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधू कन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मावती, मालती, सुशीला अशा विविध म्हणून समाधान करीती जे व्रत देई सुखशांती. लक्ष्मी व्रताची महती सांगितली तिला रीती पूजा विधी कथी येला. जे करतील महालक्ष्मी व्रत ते राहतील सदैव सुखात, ऐश्वर्य वैभव प्राप्त होता, पूर्ण होती सर्व मनोरथ. सहस्रवदनी भूधर्णपूर गुणगाता मातुलिंग गदा खेटक रविकिरण झळकी घाटक वाटी पुरुष सपाणी.
नमस्कार सर्वांना, जय माता दी. तर बघू शकता आपली पूजा झालेली आहे. आज आहे मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार आणि अतिशय सुंदर पद्धतीने आईने सगळं करून घेतलेलं आहे. खरं तर तुम्हाला सांगते मी आज पिंक कलरचं काहीच असं डिसाईड झालं नव्हतं माझं की काय करायचं आहे किंवा काय. मी तुम्हाला जसं सांगते की मी आधी काही ठरवत नाही, आई सगळं ठरवते आणि आई सगळं माझ्याकडून करून घेते. तर बघू शकता आज सगळं काही रांगोळीसुद्धा मी काढताना विचार केला नव्हता. जेव्हा सगळं सजवलं आईला त्याच्यानंतर मीही स्वतः म्हणजे आश्चर्य झालं की अरे सगळं पिंक पिंक झालेलं आहे, सगळं गुलाबी कलर दिसत आहे. इतकं सुंदर शृंगार आईने स्वतःच करून घेतलेला आहे. तर खरंच आईचं रूप तुम्ही बघू शकता, इतकी सुंदर आपली आई माऊली दिसत आहे. आई जगदंब, आदिशक्ती, आदिमाया इतकी सुंदर दिसत आहे की खरंच मी शब्दात सांगू नाही शकत. आणि आई आपल्या मुलांकडून सर्व काही करून घेते. तिला माहिती असतं आपलं बाळ जरी कुठे चुकलं तरी ती सर्व काही ते नीट करून घेते. तर अशा पद्धतीने माझी पूजा झालेली आहे. आता आईला गोड नैवेद्य ठेवलेला आहे, मी मिठाई ठेवलेली आहे, त्याच्यानंतर आई 5 फळं ठेवलेली आहेत, पाणी ठेवलेलं आहे आईला, आपल्या केळी ठेवलेली आहेत. सगळं काही छान असं आईचं रूप तेज तुम्ही बघू शकता. किती सुंदर आपली आई माऊली, आदी माया, आदी शक्ती, आई जगदंब आपली किती सुंदर दिसत आहे. तुम्ही तिचं दर्शन घ्या, खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि मी खरं तर वाट बघत असते गुरुवारची की कधी गुरुवार येते आणि आईला कसं सजवता येईल हेच माझे विचार चालू असतात. आणि खरं दुसरं काही माझ्या मनात नसतं. आणि आई सगळं करून घेते. ज्या दिवशी गुरुवार येतो त्या दिवशी आई सगळं काही करून घेते आणि एकदम छान आणि सगळं सुंदर झालेलं आहे. तुमचंही झालं असेल सर्व काही मांडून वगैरे आईची स्थापना करून. माझंही झालेलं आहे. आता संध्याकाळचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मी नैवेद्यामध्ये जसं मी सांगते, नैवेद्य मी जेव्हा पण बनवते, आता गेल्या गुरुवारी पण मी बनवलेलं बिना कांदा लसूणचं बनवते, त्याच्यामुळे मी तसंच नैवेद्य आईला दाखवते आणि आम्ही सगळेही तसंच खातो गुरुवारचं. आणि इतकं सुंदर बनतं ना काय सांगू, तर खरंच खूप छान. तर खरंच खूप छान वाटतं. आणि खरंच नैवेद्य जेव्हा मी बनवते ना तर आईला दाखवल्यानंतर उपवास सोडते मी, तेव्हा इतकं सुंदर आणि टेस्टी, म्हणजे असं बाकी टायमाला तर आपण बनवलं तर काहीच चव नाही लागणार, पण आईचं जेव्हा मी प्रसाद बनवते, आईचं नैवेद्य बनवते तेव्हा इतकं छान बनतं जेवण. म्हणजे आई माऊली सगळं करून घेते, आई जगदंब खरंच मला. आणि मी जे माझं आधी ठरलेलं असतं की कसं काय जेवण, काय आईला कसं आवडेल, काय आवडेल, कसं बनवू, हे मला खूप उत्सुकता असते प्रत्येक गोष्टीची. देवांचं करण्यात मला खरंच खूप आनंद मिळतो. तर बघू शकता किती सुंदर वाटतं, एकदम प्रसन्न घर वाटतं. आणि मी हे घर स्वतःचं आम्ही समजत नाही आहे, तर घर आईचंच आहे. आई माऊली ह्या घरात वास करते, तिचंच घर आहे आणि ती सगळ्या गोष्टी आम्ही फक्त तिची सेवा करतो. मी मनोभावे तिची सेवा करते, दुसरं काहीही नाही. माझं फक्त एवढंच असतं, आई म्हणजे काही चुकलं तरी आई माफ कर, पण सगळं काही मनोभावे आणि प्रेमानेच असतं माझं करणं. तर बस, आणि खरंच खूप प्रसन्न वाटतं आहे. तर बघू शकता किती सुंदर वाटतं आहे ना. आता माझं श्री महालक्ष्मी महात्म्यही वाचून झालेलं आहे, माझं पुस्तक वाचलं आहे मी. आता सगळं काही एकदम सुंदर माझी पूजा झालेली आहे. तर तुमची पूजा झालेली असेल, तुम्ही आईचं दर्शन घ्या आपल्या, किती आपली आई माऊली सुंदर दिसत आहे, तुम्ही दर्शन घ्या. तर नेक्स्ट व्हिडिओ येईलच पुढच्या गुरुवारी. तर आईचं आपलं हे रूप बघा, प्रत्येक गुरुवारी एक वेगवेगळं रूप आई <laughs> दाखवत असते. नवरात्रीमध्येही आईचं वेगवेगळं रूप मला पाहायला मिळालं, तेच मी तुम्हालाही दाखवलं आहे, तुम्हीही दर्शन घ्या. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय माता दी, जय मा शेरावाली.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
परमेश्वरी, दुर्गेश्वरी,